काय सांगणार ताई, या ठिकाणी आज तुम्हाला अ, द्वितीय पार- पार- सॉरी प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे आणि आपल्या शाळेमध्ये विशेषतः म्हणजे ऊस तोड करणारे जे पालक आहेत त्यांचे विद्यार्थी शिकतात.
प्रथम पारितोषिक.
हो सर, अ, नक्कीच. अ, मी साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, अ, तालुका केज, जिल्हा बीड, अ, जो की खास बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तसं ती अभिमानास्पद गोष्ट नाही आहे, पण अ, या ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी भारतात चालणारं एकमेव युनिट आहे, संपूर्ण भारत देशामध्ये असणारं एकमेव युनिट. आणि या स्पर्धेमध्ये गांधी तीर्थ गांधी तीर्थ रिसर्च फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येणाऱ्या अ, स- अ, स्वच्छ शाळा सुंदर शाळा स्पर्धेमध्ये आम्ही गेली दोन वर्षापासून प्रथम पारितोषिक मिळवत आहोत. तर असं बघितलं जातं की ऊसतोड कामगारांची मुलं काय, म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन निश्चितच या मुलांनी बदललेला आहे. कारण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये सुद्धा या शा शाळेने जिल्ह्यातून प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे आणि गांधी रिसर्च फाउंडेशनमध्ये गेली दोन वर्ष प्रथम पारितोषिक मिळवण्याचा मान पटकावलेला आहे. क असं मी म्हणेल की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अ, खरंच या मुलांना वाखाणण्याजोगं आहे. तर आमचे दोन तीन उपक्रम मी या ठिकाणी घेते की अ, जी आमच्याकडे जवळपास साडेसातशे मुलांचं वसतिगृह आहे निवासी, आणि मग आम्ही एक अ, उपक्रम असा राबवला गेला की जी पहिली दुसरीची मुलं आहेत त्या मुलांना स्नान योग्य करता रीतीने करता येत नाही. मग आम्ही मुलांना दत्तक मुलं दिली मोठ्या मुलांना, आणि ती दत्त मोठी मुलं मोठ्या मुली छोट्या मुलांना दत्तक घेऊन त्यांना स्नान घालण्यापासून त्यांची नखे काढण्यापासूनच अगदी सातत्यानं वर्षभर हा उपक्रम राबवला जातो. त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये प्लास्टिक वेगळं करून त्याच्यापासून वीट निर्मिती करण्याचं काम सुद्धा या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात वाखाणण्याजोगा उपक्रम म्हणजे लहान म्हणजे या निवासी मुलांचं जे अ, सांडपाणी आहे, हे सांडपाणी आम्ही कलेक्ट करून अ, ते एका विहिरीमध्ये कलेक्ट केलेलं आहे आणि त्या विहिरीचं कलेक्ट केलेलं पाणी परसबागेला आणलेलं आहे आणि साडेसातशे मुलांचा भाजीपाला संपूर्णतः आम्ही या सांडपाण्यावरती घेतो. अ, म्हणजे ही एक वाखाणण्याजोगी बाब आहे. आणि जे टॉयलेट बाथरूम आहेत हे आम्ही आणि मुलांचं जेवणात थोडंसं खरकटं राहिलेलं असतं किंवा खरकटं पडलेलं असतं किंवा उष्ट ठेवलेलं असतं, हे सुद्धा आम्ही कलेक्ट करून त्याच्यापासून बायोगॅस निर्मिती केलेली आहे. तर त्यामुळे मुलांचं भात भाजी आणि शालेय पोषण आहार या बायोगॅसवरती आम्ही करतो. म्हणजे निश्चितच मी असं म्हणेल की ऊसतोड कामगारांची मुलंसुद्धा या स्पर्धेच्या युगामध्ये कमी नाही आहेत, हे एक अ, या पारितोषिकाने दाखवून दिलेलं आहे. आणि निश्चितच मी असं म्हणेल की या गांधी रिसर्च फाउंडेशनचा जो उपक्रम आहे सर, हा आत्ताच्या युवा पिढीला या अ, गांधीजींच्या विचारांची गरज आहे, स्वच्छतेच्या मूल्यांची गरज आहे, गांधीजींची जे विचारसरणी आहे. आत मी असं म्हणेल की इथं जर बघितलं तर आता उठू रारे सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू प्राणाला प्राण, अशा पद्धतीचं जैन एज्युकेशनचं काम आहे. आणि या गांधी रिसर्च फाउंडेशनचं काम असं आहे की आत्ताचे जे युवक आहेत या युवकांना जी मूल्य देणं आवश्यक आहे, स्वच्छतेचं मूल्य असेल, मनाच्या स्वच्छतेचं मूल्य असेल किंवा जी मूल्यांची जी रुजवणूक आहे, एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये जी मूल्य सांगितलेली आहेत या मूल्यांची रुजवणूक करण्याचं काम या रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं केलं जातं. आणि मी या रिसर्च फाउंडेशनचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की आम्हाला गेली दोन वर्ष सतत प्रथम पारितोषिकासाठी पात्र ठरवलं किंवा पात्र झालो, याबद्दल त्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानते. आणि असं म्हणेल की गांधीजींच्याच वाक्यामध्ये साने गुरुजींचं एक गीत आहे, आता बल सागर भारत हो विश्वात शोभुनी राहो, हे कंकण करी बांधलेले जनसेवे जीवन दिले, राष्ट्रात प्राण हे उरले मी सिद्ध मला याला हो, बलसागर भारत हो, असं स्वप्न साकार करण्यासाठी निश्चितच या फाउंडेशनच्या वतीने हे मिळेल.
आपलं नाव?
मी प्राचार्य डॉक्टर कविता गित्ते.
कविता ठीक आहे मॅडम, आपला नंबर द्या.
गित्ते.